नमस्कार मित्रांनो, shiv trekkers पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण एक खाद्य भटकंतीसाठी पुन्हा पर्यटन तालुका जुन्नर या तालुक्यातील आळेफाटा चाळकवाडी टोल नाक्याच्या मध्ये असणारं घोटणे बंधू यांचं हॉटेल जय मल्हार फॅमिली रिसॉर्ट या हॉटेलला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आज एकतीस डिसेंबर आहे. या ठिकाणी व्हेज नॉन व्हेज वेगवेगळी मेजवानी आपल्याला खायला भेटणार आहे. आज आपण या ठिकाणी ट्राय करणार आहे नॉन व्हेज आणि माझ्याबरोबर काही सहकारी आहेत ते सुद्धा व्हेज ट्राय करतील. आज आपण बघूया या ठिकाणी बसण्याची सोय कशी काय बघणार आहे. या ठिकाणी आतमध्ये फूड नॉनव्हेज फूड या ठिकाणी चुलीवरचं तयार झालेलं आपल्याला खास खायला भेटतं, तर ते पण आज आपण त्याचा व्हिडिओ शूट करणार आहे. तर आज आतमध्ये जाऊन आपण आतली जी बैठक सोय बैठक व्यवस्था आहे ती कशी काय आहे ते बघणार आहे. चला आज आपण आतमध्ये जाऊया आणि त्याची व्यवस्था आहे ती कशी बघूया. ती व्यवस्था पाहून झाल्यानंतर आपण एक मागे गार्डन आहे, त्या ठिकाणी गार्डनची बैठक व्यवस्था आहे त्या ठिकाणी सुद्धा जाऊया. सुरुवातीलाच गार्डन म्हणजे जय मल्हार हॉटेलमध्ये एंट्री करताना सुबक असं डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आहे, हे तुम्हाला पाहायला भेटतं. या ठिकाणी एंट्री झाल्यानंतर आपण आतमध्ये एंट्री करतोय. या ठिकाणी प्रशस्त असा एक हॉल आहे, इथे जवळजवळ वीस एक लोक जेवण करू शकतात. त्याचबरोबर या साईडला जर पाहिलं तुम्ही तर फॅमिली रूम सुद्धा आहे. आतमध्ये फॅमिली रूम मध्ये जाऊन बघूया कशी बैठक सोय. या ठिकाणी सुद्धा वीस ते पंचवीस लोक जेवण करतील अशी स्वतंत्र सोय केलेली आहे फॅमिली लोकांसाठी.
आता आपण हॉल पाहून झाला, फॅमिली म्हणजे फॅमिलीची जी बैठक व्यवस्था आहे ती पाहून झालेली आहे. अ, त्याच्यानंतर आता आपण जाऊया मागे गार्डन आहे मोठं, अ, त्या गार्डनमध्ये जाऊन बघूया तिथला व्ह्यू कसा काय आहे. त्या ठिकाणी बर्थडे पार्टीज किंवा गेट टुगेदर अशा गोष्टी सुद्धा तिथं अरेंज केल्या जातात आणि तिथं वेगळी बैठक व्यवस्था आहे फॅमिली लोकांसाठी, ती एक आपण चेक करूया, बघूया कशी काय ती. पाठीमागे हॉटेलच्या बरोबर बॅक साईडला आल्यानंतर या ठिकाणी प्रशस्त असा लॉन आहे आणि गार्डन आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी बर्थडे पार्टी आणि गेट टुगेदरसाठी अशी प्रशस्त जागा आहे. आज एकतीस डिसेंबर या ठिकाणी गर्दी असल्यामुळे या ठिकाणी लॉनमध्येच सर्वांना जेवणाची सोय केलेली आहे. या ठिकाणी आपण थोडं पुढं जाऊन बघूया या साईडला बैठक व्यवस्था कशी काय, मांडी घालून या ठिकाणी आपण नॉनव्हेज किंवा व्हेजचा अनु आनंद घेऊ शकतो जेवणाचा, ते पण जाऊन बघूया या. तर सुरुवातीलाच पुढे जायच्या अगोदर या ठिकाणी एक सेल्फी पॉईंट आहे. या ठिकाणी कपल कपल येऊन ही छत्री घेऊन अशी मस्तपैकी या ठिकाणी फोटो काढण्यासाठी या ठिकाणी मस्त जागा बनवलेली आहे. तुम्हाला मी ट्राय करून दाखवतो. आज बायको बरोबर नाहीये, पण आज माझा एक छोटासा व्हिडिओ या ठिकाणी रायकर करणार आहेत. या ठिकाणी तुम्ही कपल किंवा तुमच्या फॅमिलीसह मस्त उभे राहून तुमचा फॅमिलीचा एक ग्रुप फोटो तुम्ही घेऊ शकता. तर आता ही छत्री ठेवून देऊया. आता आपण वळूया या ठिकाणी. पाहता तुम्ही एक छोटासा लाकडी मंडप आहे, मस्तपैकी गावाकडे जी झोपडी असते त्यासारखं थोडासा लुक दिलेला आहे. बाजूने बांबू वगैरे आणि या ठिकाणी चौरंगावर जेवणाचे तुम्हाला चौरंगावर तुम्ही जेवण करू शकता. या ठिकाणी नॉनव्हेज व्हेज असं मांडी घालून या ठिकाणी तुम्ही मनसोक्त आनंद जेवणाचा घेऊ शकता. या ठिकाणी पुण्यावरून काही आलेले मित्रमंडळी आपले, तुम्ही बघितलं असेल दोन ठिकाणी तुम्ही मांडी घालून चौरंगावर तुम्ही जेवण करू शकता. त्याचबरोबर ह्या दोन ठिकाणी तुम्ही खुर्चीवर आणि टेबलावर जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी जर पाहिलं असेल तर आपण इकडे पण जाऊया. या ठिकाणी बर्थडे किंवा काय तुमचं सेलिब्रेशन असेल तर हे पण करता येतात. आपण थोडं जवळ जाऊन बघूया. लॉनच्या शेवटी ह्या ठिकाणी बर्थडे पार्टीज किंवा गेट टुगेदर व तुमच्या काही फॅमिली इव्हेंट असतील ते ह्या ठिकाणी तुम्ही साजरे करू शकतात. आणि त्याच्यानंतर हा तुम्हाला हा लॉन पूर्ण या इव्हेंटसाठी तुम्हाला वापरायला भेटतो. आता हा जो व्ह्यू आहे ह्या हॉटेलचा आपला पूर्ण झालेला आहे. तर आज आपण हे जे हॉटेलचे जे मालक आहेत घोटणे, संतोष घोटणे साहेब यांना भेटूया आणि ह्या हॉटेलमध्ये काय काय कोणकोणते पदार्थ आहेत ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. कोणकोणते पदार्थ ह्या ठिकाणी आपल्याला खायला भेटतील, इथली स्पेशल डिश काय आहे त्याच्यासुद्धा त्याच्याबद्दल सुद्धा आपण माहिती करून घेऊया. तर आता आपण भेटूया संतोष घोटणे यांना. घोटणे बंधू जय मल्हार हॉटेल म्हणजे जे मालक आहेत संतोषजी घोटणे साहेब हे आज आपल्या व्हिडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर तुमचं जे हे जे हॉटेल आहे हे तुम्ही कधीपासून चालू केलं आणि ह्या ठिकाणी कोणकोणते म्हणजे कधीपासून चालू केलं आणि कोणकोणते पदार्थ या ठिकाणी लोकांना खायला मिळतात?
मी प्रथमतः आपलं या ठिकाणी माझ्या जय मल्हार हॉटेलमध्ये स्वागत करतो आणि या हॉटेलला मी चालू करून एक आजच मला असं वाटतं दोन वर्ष झाले.
बरं.
आणि ह्या हॉटेलचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ह्या हे हॉटेल नॉनव्हेजचं आहे.
बरं.
पण नॉनव्हेजचं असताना सुद्धा मी व्हेज चांगलं उच्च प्रतीचं चांगल्याचं चांगलं स्वादिष्ट देण्याचा प्रयत्न करतो.
ओके. पंजाबी आणि महाराष्ट्रीयन डिशेस.
त्या हो, पंजाबी आणि महाराष्ट्रीयन डिशेस तर देतोच देतोच, पण नॉनव्हेजमध्ये सुद्धा सगळ्याच प्रकारच्या डिशेस देण्याचा मी प्रयत्न करतो. मग त्याच्यामध्ये आमच्या हॉटेलची स्पेशालिटी बिर्याणी आहे, मटणाचा खमंग रस्सा आहे, किंवा मग कबाब आहेत, तंदूर आहेत, मटन रान आहे, चिकन रान आहे.
बरं. बरं.
म्हणजे नॉनव्हेजमध्ये जे सर्वसाधारणपणे जे आयटम लागतात ते जवळजवळ सगळेच देण्याचा माझा प्रयत्न असतो. त्याच्यामध्ये काही असे आयटम्स आहेत, काही इतर ठिकाणी लोकांना इच्छा असते पण ते भेटत नाही, पण त्याचे थोडेफार मला नॉलेज असल्यामुळे मटणाची मटणाची वजडी असते, वजडी खिमा असतो, भेजा असतो, कलेजी मिक्स कलेजी फ्राय असतो.
हम्म. वजडी एक असते. बरोबर. भेजा असतो, भेजा फ्राय. बरोबर.
तर त्यातलं वेगवेगळे आयटम माझा देण्याचा प्रयत्न असतो.
स्टार्टरमध्ये लोकांची भरपूर मागणी असते सध्या तरी.
बरं.
नॉनव्हेज स्टार्टर खूप अ, पसंतीने खाल्ला जातो.
हो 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 हो.
तर स्टार्टरमध्ये तुमच्याकडे काय काय अवेलेबल आहे?
स्टार्टरमध्ये आप-, आपल्या हॉटेलची स्पेशालिटी की मी मटण रान देतो.
बरं बरं.
म्हणजे मटणाची पूर्ण मांडी जी असते ती पूर्ण भाजून देतो, पण ती देण्यासाठी मला एक दिवस अगोदर ऑर्डर द्यायला लागते, कारण ते एक चौदा एक तास त्याला पहिले मॅरिनेशन लागतात.
हां. ऑर्डर द्यावी लागते. बरोबर आहे.
त्यामुळे ती मटण रान पण त्याची स्पेशालिटी आहे. त्याच्यामध्ये कबाब आहेत आपले, तर मटण कबाब असेल जे आपल्या सोलापूर भागामध्ये जे भाजलेलं मटण भेटतं ते सुद्धा मला देण्याचा प्रयत्न असतो.
बरोबर बरोबर.
किंवा चिकनमध्ये वेगवेगळे पहाडी कबाब असेल, बंजारा असेल किंवा टिका असेल, तंदूर असेल, ते जास्तीत जास्त ज्युसी कसं देता येईल मला ते देण्याचा माझा स्पेशली प्रयत्न असतो.
हम्म. बरोबर. हां हां. आता बरेचदा हॉटेलमध्ये काय होतं की चुलीवरचं जेवण भेटेल, पण आतमध्ये तसं चुलीवरचं नसतं.
हां,
पण या ठिकाणी मी पाहिलं खरं तर चुलीवरचं जेवण आहे.
आपलं पारंपरिक जर आपण भोजन पाहिलं मटणाचं तर पूर्वीपासून चुलीवरचं भाकरी किंवा चुलीवरचा रस्सा ह्याच्यामध्ये एक वेगळी मजा आहे.
हा. चुलीवरच व्हायचं. हा. हा.
म्हणजे त्याला जो स्मेल येतो तर ते अजून छान लागतात.
मजा वेगळी. बरोबर. बरोबर.
आणि आपण जे सांगितले लोकांना का आम्ही चुलीवर देतो तर शंभर टक्के थोडी ऑर्डर लेट झाली चालेल, पण मी चुलीवरच देतो.
हा. चुलीवरच. आणि
तर ग्रे-, ग्राहकाला मी थोडी विनंती करतो, थोडं तुम्ही थांबा, मी तुम्हाला चुलीवरच देतो.
हा. बरेचसे ग्राहक आहेत ना तुमच्याकडे अ, काळा रस्स्याची ऑर्डर करतात की काळा रस्सा मटन किंवा चिकनसाठी योग्य आहे की नाही?
हां, असं एक काळा रस्सा खूप डार्क काळा रस्सा असतो तो मी काय देत नाही.
हा.
मी बऱ्याचशा लोकांची मेंटॅलिटी म्हणजे तुम्ही आता मेंटॅलिटीला काय करू शकत नाही का, आपल्या पूर्वीपासून चालले का काळा रस्सा खूप भारी, काळा रस्सा खूप भारी, काळ्या मसाल्यातला.
बरं. काळ्या मसाल्यातलं जेवण. हा.
पण असं आहे त्यातलं खूप काळा ब्राऊन पाहिजे तो, पण डार्क काळा नाही पाहिजे.
हा. डार्क काळा नाही.
काळा रस्सा तुम्हाला करायचा आहे म्हणजे काय करायचं आहे तुम्हाला, खोबरं खूप भाजायचं आहे काळं आणि कांदा खूप भाजायचा आहे, आणि तो जास्त भाजला आणि जास्त खोबरं आणि जास्त कांदा वापरला तर प्रॉब्लेम काय तयार होतो का त्याचा जेव्हा जेव्हा तुम्ही जेवणाचा घास घेणार रश्श्याचा त्यावेळेस तो पहिल्यांदा जास्त कांदा वापरला तो रस्सा तो तुम्हाला गुळमट लागणार आणि शेवटी संपताना तो कडवट लागणार.
बरं. हा हा. बरोबर.
त्यामुळं रश्श्याची स्पेशालिटी ही आहे का रश्श्याची चव ही त्या मटणावर लागली पाहिजे. म्हणजे मटन सूप जे आहे त्याच्यावर रस्सा उठला पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर
रस्सा तुमच्या काळेपणावर होत नाही. तुमची मी मेंटॅलिटी करून तुम्हाला हॉटेलमध्ये नेलं का इथं काळा रस्सा खूप भारी वाटतोय, तुम्ही मेंटॅलिटी करून गेलेत का काळा रस्सा खूप भारी आहे, त्यामुळे तो कसा असेल तुम्हाला भारीच लागतो तो, कारण जेवण हा मानसिकतेचा भाग आहे.
हां हां बरोबर आहे, बरोबर बरोबर
तुम्ही एक महिन्यापूर्वी जर माझ्याकडे मटण खारं खाल्लं असेल आणि तुम्हाला खूप आवडलं, तुम्ही मला वा काय मटण खारं आहे जबरदस्त, मी एक महिन्यानंतर तुम्हाला तेच मटण खारं त्याच पद्धतीने जरी दिलं तरी सुद्धा तुम्ही काय म्हणणार, नाही हे खूप चांगलं आहे तुमचं, पण तू त्यावेळेस खूपच भारी होतं.
हां हां
कारण की तुम्ही पहिल्यांदा एकदा खाल्ल्यामुळे तुम्हाला त्याची चव एकदा खाऊन गेली, तुमची जी उत्सुकता थोडी कमी झाली असते. तसंच या रश्श्याचं पण काम आहे.
म्हणजे मला याचा अर्थ मला बऱ्याचदा या ठिकाणी यावं लागणार आहे, कारण या ठिकाणी फक्त मटन किंवा चिकन थाळी खाऊन उपयोग नाही. या ठिकाणी स्टार्टरमध्ये विविध असे स्पेशल डिशेस आहेत हे तुम्हाला खाण्यासाठी पुन्हा पुन्हा तुम्हाला पुन्हा पुन्हा या ठिकाणी यावं लागणार आहे. पण त्याचबरोबर या ठिकाणी बैठक व्यवस्था तुम्ही खूप सुंदर केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही मांडी घालून मी बघितलं लोक जेवतात ते.
हां.
त्याचबरोबर या ठिकाणी मस्तपैकी त्याला गझिबोचा आकार दिलेला आहे आणि मस्त मोठा लॉन आहे. तुम्ही या ठिकाणी मागे पार्टीचं सुद्धा नियोजन करू शकता.
ब-, ब-, हो.
काय काय नियोजन या ठिकाणी केलं जातं?
मी एक लक्षात आलं माझ्या की माणूस रोज दिवसभर कामातून थकलेला असतो, तर तो एखाद्या ठिकाणी आला तर जेवण करताना नुसतं जेवण तर स्वादिष्ट दिलंच पाहिजे, पण त्याबरोबर त्याला बसण्यासाठी व्यवस्था खूप सुंदर पाहिजे, त्याला रिलॅक्स वाटलं पाहिजे, रोजच्या धगधगीच्या जीवनातून कुठेतरी आराम पाहिजे, मेंदूला शांतता पाहिजे.
हां हां बरोबर, रिलॅक्स वाटलं पाहिजे.
त्यासाठी मी हे सगळं करण्याचा माझा प्रयत्न आहे. अनेक लोकांच्या म्हणजे बड्डेच्या ऑर्डर, दोन दोनशे लोकांच्या बड्डे ऑर्डर, ऑर्डर चालू असतात, रिसेप्शन चालू असतात, आमचे मुस्लिम बांधव आहेत त्यांचे वलिमेचे कार्यक्रम चालू असतात आणि लोकांना खूप छान वाटतं.
अरे वा अरे वा.
लोक मला बरेचसे म्हणतात की तुमच्या इथं आल्यानंतर आम्हाला एक वेगळं वाटतं, म्हणजे धगधगीच्या जीवनातून थोडंसं आम्ही शांत होतो.
एक
तर माझा तो देण्याचा प्रयत्न असतो.
एक लाईटली म्युझिक चालू असतं या ठिकाणी काम आणि मस्तपैकी तुम्ही या ठिकाणी पर्यटक म्हणजे खाताना या ठिकाणी तुम्ही निवांत त्या म्युझिकचा आनंद घेत या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण तयार करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
हा, छान चालू असतं. हो.
मस्तपैकी या ठिकाणी लाइटिंग आणि ते गझिबो एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि या ठिकाणी तुम्ही जेवणाचा आस्वाद घेऊ शकता.
माझं नाव मानसी. आम्ही इथे सगळं थर्टी फर्स्ट सेलिब्रेट कर सेलिब्रेशन करण्यासाठी आलो आहोत. हे यांचा ॲम्बियन्स हॉस जय मल्हारचं खूप छान आहे. आम्ही दरवेळीच येतो इथे अ, वेगवेगळे पार्टीज वगैरे किंवा बर्थडेज वगैरे सेलिब्रेट करण्यासाठी आणि जेवण तर खूप सुंदर आहे. आणि याच्यामध्ये सर्व्हिस पण सर्व्हिस यांची पण खूप छान आहे. तुम्ही नक्की या इथे व्हिजिट करा या हॉटेलला. परत तुम्ही ॲम्बियन्स बघता तर की खूप सुंदर त्यांनी सजवलं आहे. परत लॉन्समध्ये वगैरे त्यांनी खूप चांगली सिटिंग अरेंजमेंटसुद्धा केली आहे. परत इथे बर्थडेज वगैरे सेलिब्रेट करण्यासाठी पण एक सेपरेट त्यांनी असं टेंट वगैरे केला आहे, ज्याच्यामध्ये आपण बर्थडेज वगैरे सेलिब्रेट करू शकतो. आणि खूप मोठ्या अ, म्हणजे अ, खूप मोठा ग्रुप असेल आपला वगैरे तर ते आपण आम्ही आम्ही सगळे ग्रुप ग्रुप मेंबर्स आमचे आलो फक्त सेलिब्रेट करण्यासाठी थर्टी फर्स्टचं.
आम्ही सगळे मित्र म्हणजे दरवेळेस पार्टी असेल, काय असेल, बड्डे सेलिब्रेशन असेल किंवा कु कुठून पण आलो असेल तर अ, अवश्य आम्ही जय मल्हारला भेट देतो. यांची बिर्याणी म्हणजे ना एकदम टॉप क्लास, म्हणजे एकदम मस्त आणि ॲम्बियन्स पण मस्त आहे. बड्डे सेलिब्रेशन पण करायला एकदम मोकळी जागा आहे. अ, बाहेर गार्डन, पाठीमागच्या साईडला गार्डन आहे आणि मस्त व्यवस्थित. अ, म्हणजे एकदम टेस्ट टेस्ट बघायला जाऊ गेलं ना तर एकदम मस्त.
आज एकतीस डिसेंबर, त्याच्यामुळे पार्टीचा बेत ठरला होता. अ, कुठे जायचं हे कळत नव्हतं, पण अ, आता आम माझ्या आमच्या जवळच अ, जय मल्हार हॉटेलमध्ये आम्ही आलो. पहिले मी आणि माझा मित्र सिद्धेश आम्ही दोघंच आले होतो. आम्ही पहिले कबाबचीच अ, खाल्लं, म्हणजे याची चव बघितली, आम्हाला एवढं आवडलं. आम्ही घरी गेलो तर अ, माझ्या बहिणीला सुद्धा सांगितलं, बहीणसुद्धा म्हणले आम्हाला पण खायचे, त्यांना त्या दोघींना सुद्धा आम्ही घेऊन आलो संगत. पण तुम्ही एकदा अवश्य या, अवश्य या आणि कबाबचीचा आस्वाद घ्या.
जय मल्हार हॉटेलला आम्ही आलो, सगळं बसलो, ग्रामीण बैठक आहे इथे. आम्ही शेतकरी वर्गातलीच माणसं आहेत. एकदम हॉटेल पण आम्हाला छान आनंद वाटला. जेवणची चव बिव सगळं चांगलं, व्यवस्थित सर्व्हिस चांगली आहे. कबाबही चांगले आहेत, सगळे प्रत्येकाला सर्व्हिस सुद्धा चांगली आहे यांची, काही हरकत नाही. त्याच्याबद्दल आम्ही खूप अं, जय मल्हार हॉटेलचे आभार मानतो.
नमस्कार, अ, मी तेजस बेडकर, अ, पुणे नाशिक हा कायम प्रवास असतो आमचा. अ, गेल्या दोन वर्षांपासून अ, प्रत्येक वेळेस जाताना इथे नेहमीच थांबणं होतं. अ, मटन थाळी, चिकन थाळी, अ, सर्वात अ, सर्वात चांगली उत्कृष्ट ह्यांची डिश म्हणजे चिकन हंडी, मटन हंडी चुलीवरची, अ, त्याच्यामुळे कायम थांबणं होतं. उत्कृष्ट चव, अ, खूप चांगलं स्टाफ आणि खूप चांगलं जेवण. हां हां कायम फॅमिलीसोबत कायम येणं होतं. त्याच्यामुळे मी, माझी आई, बायको, मुलगी, आत्या, माझे वडील, अ, आम्ही सगळेजण इथं कायम येत असतो. अ, तुम्ही सुद्धा जरूर या आणि आस्वाद घ्यावा या हॉटेलचा.
या ठिकाणी तुम्हाला mutton biryani, त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला गावरान मटन थाळी, गावरान चिकन थाळी, त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला चिकन रान सुद्धा तुम्हाला या ठिकाणी खाण्याचा आनंद घेता येईल. आणि खूप असं चुलीवरचं या ठिकाणचं खास गावरान जेवण तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला अनुभवता येणार आणि त्याचा स्वाद घेता येणार. त्याचबरोबर या ठिकाणी पंजाबी डिश सुद्धा चांगल्या भेटतात, तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट द्या.
आज या ठिकाणी माझ्या हॉटेलला, हॉटेल जय मल्हारला शिव ट्रेकर्सचे प्रोप्रायटर आणि तुमचा जो सगळा ग्रुप वाकचौरे साहेब या ठिकाणी आलेत आणि आपण आल्यानंतर संपूर्ण माझ्या हॉटेलची माहिती घेतली, तर तुमचं या ठिकाणी आभार मानणं मी माझं कर्तव्य समजतो. आपण आला आणि माझ्या छोट्याशा हॉटेलला भेट दिली आणि संपूर्ण हॉटेलची माहिती आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जगापर्यंत प्रसिद्ध करणार आहे, तर त्याकरता मी तुमचा नक्कीच ऋणी आहे. आपण या ठिकाणी आलात, या ठिकाणी मी जे काही बनवतोय, जे वेगवेगळे आयटम्स बनवतोय, व्हेज, नॉनव्हेज, मटन रान, चिकन रान, मटन दम बिर्याणी, प्युअर दम बिर्याणी, मटन थाळी, गावरान मटन थाळी, चिकन थाळी, होता येईल तेवढं मला पंजाबी डिशेस किंवा जे गावरान आपल्या ज्या शाकाहारी भाज्या आहेत हे प्रॉपर कस्टमरला देण्याचा माझा हा प्रयत्न असतो.
हा हा
आणि त्यामध्ये हे करत असताना आपणही माझ्या हॉटेलची जी समाजामध्ये जाहिरात करतायत त्याबद्दल तुमचं या ठिकाणी मी आभार मानतो. मला या ठिकाणी जाणून बुजून फक्त एकच सांगायचं शेवट की तुम्ही माझ्या हॉटेलला येतात, कस्टमर लोक माझ्या हॉटेलला येतात आणि दोन दोन तीन तीन हजारची बिले देतात, जर तुमचे दोन आणि तीन हजार रुपये मी घेतोय तर तुम्हाला जास्तीत जास्त चांगला आहार मला कसा देता येईल, सकस आहार कसा देता येईल, लहान लहान मुलं येतात त्यांना शुद्ध जेवण कसं काय देता येईल.
हा हा बरोबर बरोबर.
कारण की कसं आहे, तुम्ही जे जेवणार आहेत तर मी तुम्हाला खायला घालणार आहेत, तर तुम्ही या ठिकाणी माझ्या विश्वासावर आले आहेत आणि मला प्रामाणिकपणे शांतपणे झोप लागली पाहिजे का मी यांना चांगलं जेवण खायला घातलं तर मी खरे समाधान होईल.
चांगलं जेवण खायला घातलं. बरोबर
पैसे कमवणं हा तर प्रत्येकाचा उद्देश असतो, नाही असं मी म्हणणार नाही, पण उद्देश असताना सुद्धा जर मी चांगलं जेवायला घातलं तर पैसे कमवण्याबरोबर लोकांना चांगली सेवा देता आली पाहिजे. कारण की मी व्यवसाय करतोय हा अन्न पदार्थाचा, तुमच्या जीवाशी माझा संबंध येतो, तुमच्या पोटामध्ये चांगला आहार गेला पाहिजे हा माझा प्रामाणिक हेतू असतो.
बरोबर
आणि त्यासाठी लागणारं जे मटण आहे, थोडंफार मला त्याचं नॉलेज आहे, मटणमधलं चिकनमधलं त्याचं नॉलेज असल्यामुळं त्याचा जास्तीत जास्त उपयोग मी माझ्या नॉलेजचा या हॉटेलमध्ये करतो.
बरोबर
आणि तुमच्या सर्व म्हणजे ग्राहक देवता असतो आणि दे-, देवाशी आपण प्रामाणिकच राहिलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे ते नुसतं तुमच्या चॅनल पुरतं बोलण्यापुरतं नाही, तर माझ्या अंतर्मनाला ते चांगलं वाटलं पाहिजे आणि ते करण्याचा मी नक्की या ठिकाणी प्रयत्न करतो.
बरोबर.
आपण या ठिकाणी माझ्या हॉटेलला भेट देण्यासाठी आलात, माझ्या हॉटेलची थोडीफार थोडीफार जे तुम्हाला काही चांगल्या गोष्टी वाटल्यात, आमची चूक असेल तर नक्कीच आम्हाला ते पण इकडे सांगून द्या.
या.
पण आपण आपला बहुमूल्य वेळ वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात. मी या ठिकाणी आपले आपल्या ग्रुपचं सगळ्यांचंच कॅमेरामन असतील, तुमची जी सगळी टीम आहे त्याचा सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
तर अ, जय मल्हार ह्या ठिकाणी आपण जेवण करून बाहेर पडलेलो आहे आणि या ठिकाणचा पूर्ण व्ह्यू आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर सर्वांना शेअर करायला विसरू नका आणि ह्या ठिकाणी एकदा नक्की अ, इथला जेवणाचा आस्वाद घ्यायला तुम्ही विसरू नका. तुम्हाला ह्या अ, हॉटेलचा ॲड्रेस, सर्व डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही तुम्हाला दिलेले आहेत, जाऊन नक्की चेक करा आणि जरूर ह्या हॉटेलला नक्की भेट द्या. तर असेच व्हिडिओ तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.